नावातच आनंद आहे म्हटल्यावर कार्यात आनंद असणारच. अ, खरंच सगळं आता सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या अज्ञात ज्ञात हातांनी या कार्यासाठी सहभाग घेतलाय, सहकार्य केलंय, त्या सगळ्यांचे एक कलाकार म्हणून आम्ही सुद्धा सगळे खरंच आभारी आहोत. कारण अशा गावांमध्ये नाटक येणं, नाटक जपलं जाणं, नाटकासाठी तुम्हा रसिकांचा प्रतिसाद लाभणं हे आम्हाला कलाकार म्हणून सुद्धा फार आनंदाचं आणि कौतुकाचं वाटतं. आणि त्यासाठी आनंद यात्री संस्थेचे खरंच मी भरभरून आभार मानते आणि तुम्हा सगळ्यांचं मनापासून कौतुक करते. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक जण डॉक्टर आहेत. डॉक्टरांना माफ करा, मगाशी दोन तीन पैसे तुमच्यावर पडले. <laughs> पण खरंच म्हणजे डॉक्टरांनी अशा प्रकारे संस्कृतीचा ठेवा जपणं म्हणजे काय म्हणू, डॉक्टरांचं मन थोडंसं कात्र्या सुऱ्या याच्यामुळे थोडंसं कणखर झालेलं असतं. आणि त्यातून सुद्धा हा जेव्हा अशा पद्धतीने संस्कृतीचा ओलावा मनात असतो त्याबद्दल खरंच त्यांचंसुद्धा आम्ही म्हणजे मला कौतुक वाटतं. कारण अत्यंत खडतर आयुष्य असतं, जसं डॉक्टरांचं असतं तसं आम्हा कलाकारांना तुमचं कौतुक वाटतं, तुम्हाला कौतुक वाटतं. पण ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांना डॉक्टर म्हणजे खरं तर परमेश्वराचाच अंश वाटतो सगळ्यांना. तर त्यामुळे सगळ्या डॉक्टरांसाठी खरं तर तुम्ही सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि त्यांच्या मार्फत तुम्हाला हे नाटक बघायला मिळते त्यासाठी सुद्धा खरंच त्यांचे मनापासून आभार. आणि आम्हाला खूप मजा आलेली आहे, सकाळपासून आम्ही इथे आलेलो आहे. छान वेगवेगळ्या ठिकाणी आमचं स्वागत केलेलं आहे. मगाशी मी गुरु नानक टेक्स्टाईलमध्ये पण जाऊन आले. सगळ्यात मोठं दुकान त्यांनी थाटलं आहे, तर सगळ्यांनी साड्या घ्यायला तिकडे जायचं. हां, मजा आली. भरताचं आम्ही तुमच्या फेमस वांग्याचं भरीत आम्ही खाल्लेलं आहे, त्यामुळे त्या थोडंसं वांगं म्हटल्यावर नाही का जरा भरपेटच होतं नाही का. <laughs> तर भरल्या पोटाने आम्ही तुम्हाला भरला आनंद देण्याच्या तयारीत आहोत, तर तो मानून घ्या. आणि इथे आम्हाला बोलवलं त्याबद्दल, आमचं नाटक घेतलं त्याबद्दल आनंद यात्री संस्थेचे मी खरंच आभार मानते. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे सरांनी की खरंच नाट्यगृह हवं नाही का. नाट्यगृहामुळे काय होतं, संस्कृतीचा एक वारसा जपला जातो. त्या तिथे नाटकाचे काही वक्तृत्व स्पर्धेचे, निबंध स्पर्धा, अनेक गोष्टी तिथे लिलया सुरू होतात. त्यामुळे नाटकामुळे माणूस घडतो, त्यामुळे रंगमंच असावा शहराला असं खरंच मनापासून वाटतं. त्यामुळे जशी तुम्हा तुम्ही सगळ्यांनी विनंती केली साहेबांना, तशी मी सुद्धा विनंती करते, जरूर एक नाट्यगृह या सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी तुम्ही उभारा. Thank you. धन्यवाद मॅडम.